नमस्कार. आज आपण बांगलादेशातील सध्याचा हिंसाचाराच्या परिस्थितीवर एक विशेष अशी चर्चा करणार आहोत. बांगलादेशात जे काही हिंसाचार संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे, प्रदर्शनकर्त्यांनी Sheikh Mujibur Rahman यांच्या पुतळ्याला लक्ष्य केल्यामुळं परिस्थिती अधिकच गंभीर झालेली आहे. या घटनांच्या पार्श्वभूमीवर राजकीय विचारवंत आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अभ्यासक श्रीराम पवार यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. श्रीराम पवार यांना या विषयावरील सखोल ज्ञान आणि अनुभव असल्याने त्यांचे विचार जाणून घेण्यासाठी आपल्याला अत्यंत ही गोष्ट महत्त्वाची आहे. या चर्चेच्या सुरुवात करूया आणि बांगलादेशातील हिंसाचाराच्या कारणांपासून ते त्याचे परिणाम आणि संभाव्य उपाययोजना यावर त्यांचे मत जाणून घेऊया. सर, आपलं या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत आहे. बांगलादेशचा एकंदरीत जो काही हिंसाचार सुरू आहे आणि त्यांना जगाचं संपूर्ण लक्ष वेधून घेतलेलं आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की बांगलादेशातील सध्याच्या हिंसाचाराच्या कारणांबद्दल तुमचं मत काय आहे?
बांगलादेशमधला सध्याचा जो हिंसाचार आहे त्याची सुरुवात झाली ती साधारण 2 महिन्यापूर्वी आणि त्याचं कारण म्हणजे ट्रिगर पॉईंट आत्ताचा जो होता तो बांगलादेशमधल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून होता. जी मुलं आता रस्त्यावर उतरलेली आहेत त्यांची मूळ मागणी होती ती बांगलादेशमध्ये लागू केलेलं आरक्षण रद्द करावं. हे आरक्षण काय होतं तर 1971मध्ये बांगलादेश पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला. भारतानं लष्करी कारवाई केली आणि पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे जे दोन पाकिस्तानचे भाग होते त्यातला पूर्व पाकिस्तान हा वेगळा झाला. तेव्हा Sheikh Mujibur Rahman त्या बांगलादेश मुक्ती चळवळीचं नेतृत्व करत होते आणि त्यांच्या चळवळीला मदत होईल अशा पद्धतीनं भारतानं बांगलादेशमध्ये लष्करी इंटरव्हेन्शन केलं आणि पाकिस्तानचा संपूर्ण पराभव झालेलं ते युद्ध होतं बांगलादेश निर्मितीचं. त्यातून बांगलादेश तयार झाला. ज्या पंतप्रधानांनी आता बांगलादेशमधून पलायन केलं त्या शेख हसीना यांचे मुजीबुर रहमान हे वडील. तर 1971च्या त्या बांगलादेश निर्मितीच्या प्रसंगामध्ये जे जे लढले ते बांगलादेशमध्ये स्वातंत्र्ययोद्धे मानले जातात. म्हणजे आपल्याकडे जसं ब्रिटिशांच्या विरोधात जे लोक लढले ते सगळे भारतामध्ये आपण त्यांना स्वातंत्र्य चळवळीतले स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्ययोद्धे असं म्हणतो. तसं बांगलादेशमध्ये पाकिस्तानच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी जे जे मुक्तिवाहिनीमध्ये लढले त्यांना ते स्वातंत्र्य सैनिक मानतात. तर या मुक्ती चळवळीत लढलेल्यांच्या वारसांना 30% जागा नोकऱ्यांमध्ये ठेवाव्यात अशा प्रकारचा कायदा शेख हसीना यांच्या सरकारनं आणला होता आणि त्याला बांगलादेशमधल्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर विरोध होता. एक तर 1971मध्ये हा सगळा प्रसंग घडला होता. त्यानंतर जवळपास आता 60-70 60 एक वर्ष होऊन गेली आणि त्यानंतर हे त्याच्या वारसांना म्हणजे त्याची आता तिसरी पिढी जवळपास नोकऱ्यांमध्ये येण्याची शक्यता आहे, त्यांना किती आरक्षण द्यावं अशा प्रकारचा तो प्रश्न होता. ढाका विद्यापीठातून हे आंदोलन सुरू झालं. ढाका विद्यापीठ हेच 1971मधल्या बांगलादेश मुक्ती चळवळीचं पण एक प्रमुख केंद्र होतं. तर त्या ढाका विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाची व्याप्ती खूप वाढली. शेख हसीना काही त्याला दाद देत नव्हत्या, पण त्याला शेवटी सर्वोच्च न्यायालयानं इतक्या मोठ्या प्रमाणावर आरक्षण ठेवू नका, जास्तीत जास्त आरक्षण 7% ठेवलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय दिला आणि ते आंदोलन तात्पुरतं शमलं. असं वाटत होतं की आंदोलकांच्या मागण्या मान्य झाल्या आणि ते आंदोलन शमलं, पण त्यानिमित्तानं शेख हसीना यांच्या एकूणच कारभाराविषयी रोष असलेले लोक एकत्र येत होते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांचं आंदोलन हे एका बाजूला होतं किंवा आरक्षणाच्या विरोधातलं आंदोलन होतं, पण त्याच्यामध्ये अनेक घटक एकत्र आले जे शेख हसीनांच्या राजकीय शैलीच्या विरोधात आहेत. म्हणजे शेख हसीना यांचा एकूण प्रवास 2009ला त्यांनी निवडणूक जिंकली, त्यानंतर 2024पर्यंतचा हा हळूहळू सगळी सत्ता एकवटणं, एकाधिकारशाहीकडे जाणं आणि सगळ्या लोकशाही संस्थांचं खच्चीकरण करणं अशा प्रकारे ती वाटचाल सुरू झाली होती.
हां.
त्या विरोधातले लोक या आंदोलनात उतरले. दुसरा एक घटक आहे जो जमात इस्लामीचा. जमात इस्लामी हे इस्लामवाद्यांचं संघटन आहे आणि त्या संघटनाला नेहमीच त्यांचा आवामी लीगला म्हणजे शेख हसीनांच्या पक्षाला किंवा मजीबुर रहमानांच्या मूळ चळवळीला पण विरोध होता. हे काही एलिमेंट यातले पाकिस्तानवादी आहेत, त्यांना पाकिस्तानपासून वेगळं होणं हे पण तेव्हा मान्य नव्हतं आणि हे एलिमेंट आजही बांगलादेशमध्ये कार्यरत आहेत, कमी असले तरी कार्यरत आहेत. तर या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि शेख हसीनांची राजवट उलथवणं असं एक नवं उद्दिष्ट त्याला प्राप्त झालं. म्हणजे आरक्षणाचा मुद्दा मागं पडला आणि मग या काळामध्ये जे काही मुलं किंवा जे लोक गेले, ज्यांचा मृत्यू झाला पोलीस कारवाईत, लष्करी कारवाईत, अशा सगळ्यांची चौकशी व्हावी आणि त्या हिंसाचारासाठी किंवा त्या मृत्यूंसाठी शेख हसीनांच्या सरकारला जबाबदार राहावं अशा प्रकारच्या मागण्या पुढे यायला लागल्या. आणि त्याचं अंतिम पर्यवसान असं होतं की शेख हसीनांनी सत्ता सोडली पाहिजे. त्या नुकत्याच जानेवारीमध्ये प्रचंड बहुमताने निवडून आलेल्या आहेत. 300 जागांच्या बांगलादेशच्या संसदेमध्ये 214 जागा शेख हसीनांच्या पक्षाला मिळाल्या आहेत. आता तेव्हा विरोधी पक्षांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता, बहुतेक विरोधी पक्षांना शेख हसीनांनी तुरुंगात टाकलं होतं. अशा पार्श्वभूमीवर झालेल्या निवडणुकात त्यांना प्रचंड बहुमत मिळालं होतं. पण हे सगळं अमान्य करून आंदोलकांना शेख हसीनांना घालवायचं होतं. आणि मग शेवटचा जो भाग शेवटी शेख हसीनांना असं वाटत होतं की लष्कराचा वापर करून हे आंदोलन शमवता येईल, दडपता येईल. पण 100 लोक एकाच दिवसात गोळीबार आणि हिंसाचारात गेल्यानंतर लष्करानं स्पष्ट केलं की आम्ही यापुढं आपल्या देशातल्या लोकांना गोळ्या चालवणार नाही. त्यानंतर शेख हसीनांचे सगळे पर्याय संपले होते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या वंगभवन हे पंतप्रधानांचं निवासस्थान आहे तिथं धाव घेतली.
बांगलादेशच्या पार्लमेंटमध्ये धाव घेतली आणि मग शेख हसीनांना पद सोडण्याशिवाय पर्याय नव्हता. पद सोडल्यानंतर त्यांच्या जीविताला धोका शक्य होता, उघड होतं ज्या प्रकारच्या सेंटिमेंट्स तिथं उद्रेक झालेला आहे. त्यानंतर त्यांनी भारतात येण्याचा पर्याय स्वीकारला. त्या भारतात आल्या, भारतात ते आहेत, तिथून त्या इंग्लंडला जाणार आहेत की नाही, या सगळ्या म्हणजे स्पेक्युलेशन्स आहेत, यातलं नक्की कोणच काही सांगू शकत नाही, पण त्या बांगलादेशमधून बाहेर पडल्या निश्चित आहे.
नक्कीच या सर्व हिंसाचाराचा बांगलादेशाच्या राजकीय स्थैर्यावरती काय परिणाम होऊ शकतो?
बांगलादेश एका कमालीच्या राजकीय अस्थिरतेत जाईल, कारण बांगलादेशमध्ये बांगलादेशच्या निर्मितीनंतर सातत्यानं वेगवेगळ्या प्रकारची अस्थिरता आहे. म्हणजे लष्करी राजवट खूप काळ बांगलादेशमध्ये राहिली. मुजीबुर रहमान यांचा खून झाला, त्यानंतर झियाउर रहमान तिथं आधी अध्यक्षनंतर त्यांनी सत्ता हातात घेतली, त्यानंतर जनरल इर्शादनी सत्ता हातात घेतली होती आणि मधल्या काळात बेगम खलिदा झिया आणि शेख हसीना या दोन महिला पंतप्रधान आलटून पालटून देशाच्या लोकनियुक्त सरकारचं नेतृत्व करत आलेले आहेत. प्रत्येक सत्ता बदलानंतर अस्थिरता तयार झाली होती, पण आत्ताची जी परिस्थिती आहे ती अनेक अर्थानं अभूतपूर्व आहे. म्हणजे इर्शाद यांच्यानंतर ज्या प्रकारची परिस्थिती बांगलादेशमध्ये तयार झाली होती तशी किंवा त्यापेक्षा अधिक गंभीर परिस्थिती आत्ता तिथं तयार झाली आहे. याचं कारण पॉप्युलर मॅन्डेट म्हणजे निवडणुकीमध्ये तर शेख हसीना जिंकल्या होत्या, पण त्या निवडणुकीत विरोधकच नव्हते, त्यामुळं त्यांच्या निवडणुकीला त्या अर्थानं पाश्चात्य देशामध्ये सुद्धा शंका व्यक्त केल्या जात होत्या.
हां.
अमेरिका, इंग्लंडसारखे देश लोकशाही पद्धतीनं या निवडणुका झाल्या नाहीत असं म्हणत होते, तिथली माध्यमं तशी म्हणत होती. म्हणजे त्यांच्या लेजिटिमसीवर एका अर्थानं प्रश्नचिन्ह होतं. पण भारत, चीन सारखे जे मोठे शेजारी देश आहेत त्यांनी मात्र जे निवडून आले त्यांच्यासोबत आम्ही काम करू अशा प्रकारची भूमिका घेतली होती. विशेषतः भारतानं शेख हसीनांना पूरक अशी भूमिका सातत्यानं घेतली होती. आता त्या गेल्यानंतर जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये लष्कर प्रमुख एक महिन्यापूर्वी नियुक्त झालेले आहेत. त्यांनी आता म्हणजे परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, पण त्यांचाही मूड असा दिसत नाही की लष्करानं संपूर्ण सत्ता ताब्यात घ्यावी. त्यांना इंटरिम गव्हर्नमेंट स्थापन करायचं आहे, म्हणजे अंतरिम सरकार स्थापन करायचं आहे. ते सरकार स्थापन करताना अवामी लीग त्याच्यामध्ये असणार का, कारण अवामी लीगविषयी लोकांचा प्रचंड रोष आहे, जो शेख हसीनांचा पक्ष आहे. दुसरा बांगलादेश नॅशनल पार्टी जी बेगम खलिदा झियांची पार्टी आहे त्यांचा याच्यामध्ये रोल असणार का? जमाती इस्लामीसारख्या टोकाच्या इस्लामवादी संघटनेला यामध्ये काही स्थान मिळणार का? आणि जे आंदोलन करत होते त्या विद्यार्थी नेत्यांना स्थान मिळणार का? अशा अनेक गोष्टींची उत्तरं अजून मिळालेली नाही आहेत. ती उत्तर मिळाल्यानंतर नवं सरकार कसं तयार होईल हे लक्षात येईल. हे सरकार कसंही असलं तरी त्याच्यामध्ये अनेक ताण असतील, कारण शेख हसीना नकोत यासाठी हे सगळे लोक एकत्र आले आहेत. पण सरकार चालवायचं कसं आणि सरकार चालवत असताना पुन्हा एक आरक्षणाचा मुद्दा नाही आहे, तर एकाच वेळेला चीन आणि भारत हे जे दोन मोठे शेजारी आहेत त्या शेजाऱ्यांशी संबंध कसे ठेवायचे, पाश्चात्य देश जे बांगलादेशच्या म्हणजे शेख हसीनांच्या राजवटीवर फार खुश नव्हते त्यांच्याशी कसे संबंध ठेवायचे, आणि कितीही पाश्चात्यांना खुश करायचा प्रयत्न केला तर सध्याच्या परिस्थितीमध्ये बांगलादेशची अर्थव्यवस्था ही प्रामुख्यानं भारताशी जोडलेल्या व्यापारावर बऱ्याच अंशी अवलंबून आहे. म्हणजे आपण बघितलं तर भारतातल्या काही कंपन्यांच्या शेअर प्राईसवर परिणाम होईल इतका त्यांचा वाटा बांगलादेशच्या इकॉनॉमीमध्ये आहे. तर हे सगळे चित्र बघता पूर्णपणे शेख हसीनांनी जी धोरणं घेतली त्याच्या विरोधातली धोरणं नव्याने येणारे सत्ताधारी घेतील का, असे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं राजकीय अस्थिरता अतिशय स्पष्टपणे बांगलादेशमध्ये असेल आणि ती स्थिर होण्यापर्यंत एकूणच बांगलादेशशी संबंधामध्ये नव्यानं काही करण्यासाठी वाट पाहावी लागेल.
सर, या हिंसाचारामध्ये ज्यांनी बांगलादेशची निर्माणच केलं असं म्हटलं जातं त्यांच्या Sheikh Mujibur Rahman यांच्या पुतळ्याला लक्ष्य केलं गेलं, त्याची नेमकी काय कारणं होती?
बरोबर.
म्हणजे याच्यातील राजकीय कारण आणि सामाजिक अशी दोन अंग आपल्याला पाहावे लागतील.
नाही, जसं भारतामध्ये आपण महात्मा गांधींना देशाचे <clears throat> राष्ट्रपिता मानतो, तसं मुजीबुर रहमानना बांगलादेशमध्ये बांगलादेशचे राष्ट्रपिता मानलं जातं, वंगबंधू असं त्यांना म्हटलं जातं. तर अशा म्हणजे बांगलादेशची निर्मिती ही मुजीबुर रहमान यांच्यामुळे झाली, यामध्ये काही दुमत असायचं कारण नाही, कारण तेच त्या चळवळीचं नेतृत्व करत होते. त्यांना पाकिस्ताननं अटक केली होती, त्या विरोधात जो उद्रेक झाला त्यातून बांगलादेशची निर्मिती झाली. त्याला भारतानं संपूर्ण मदत केली, लष्करी मदत केली, डिप्लोमॅटिक मदत केली, सगळ्या प्रकारची मदत केली होती. त्यामुळे मुजीबुर रहमान यांचं बांगलादेशच्या निर्मितीतलं योगदान हे निर्विवाद आहे. पण बांगलादेशची निर्मिती होत असतानासुद्धा बांगलादेशमध्ये पाकिस्तानच्या तालावर नाचणारे काही एलिमेंट होते की ज्यांना स्वतंत्र बांगलादेश नको होता, त्यांना पाकिस्तानसोबतच जोडलेलं हवं होतं आणि त्यात प्रामुख्यानं कट्टर इस्लामी ग्रुप आहेत आणि ते इस्लामी ग्रुप पण या आंदोलनामध्ये प्रविष्ट झाले होते, त्यांचाही समावेश झाला होता. त्यामुळं त्यांच्या दृष्टीनं शेख हसीनांची सत्ता म्हणजे पाकिस्तानला विरोध करणाऱ्या शक्तीची सत्ता, मुजीबुर रहमान यांच्या चळवळीचा वारसा चालवणारी सत्ता, त्या अर्थानं ते शेख हसीनांना विरोध करत होते. आणि अशा एलिमेंटनी संधी आल्यानंतर आणि गोंधळ तयार झाल्यानंतर मुजीबुर रहमानांच्या पुतळ्याची मोडतोड करणं, शेख हसीनांच्या चित्रांवर रंग फेकणं यासारखी कृत्य केली असण्याची शक्यता आहे. तेव्हा मला वाटतं की मुजीबुर रहमान यांच्या विरोधात काही सगळा बांगलादेश आहे असं मला वाटत नाही, कारण बांगलादेशची निर्मितीच त्यांनी केलेली आहे. पण त्यांचा राजकारण आणि पाकिस्तानपासून अलग होणं मान्य नसणारे घटक बांगलादेशमध्ये आहेत आणि त्यांनी संधीचा फायदा घेऊन हा सगळा गोंधळ घडवला आहे असं मला वाटतं.
विद्यमान पंतप्रधानांनी तर देश सोडलेला आहे, माजी पंतप्रधानांची तुरुंगातून सुटका झालेली आहे आणि या सगळ्या परिस्थितीवरती स्थानिक सरकार तिथे बाकीचे काही जे निवडून आलेले होते त्यांची तिथं काय प्रतिक्रिया आणि काय भूमिका आहे किंवा ते तेवढे प्रभावी आहेत का हिंसाचार थांबवण्यासाठी?
सो नाही, आता हिंसाचार थांबवण्यामध्ये प्रमुख भूमिका ही लष्कराची असेल. याचं कारण राजकीयदृष्ट्या ज्याला लेजिटिमेसी म्हणतो, लोकमान्यता ज्याला म्हणतो, अशा प्रकारची लोकमान्यता असला आता कुणी नेता तिथं नाही आहे. म्हणजे शेख खलिदा जियांना तुरुंगातून मुक्त केलं, त्यांना शेख हसीनांनी तुरुंगात टाकलं होतं. त्या एक असं नेतृत्व आहे की जे शेख हसीनांनंतर बऱ्यापैकी बांगलादेशमध्ये ज्याची पकड होती असं म्हणता येईल, पण त्या बऱ्याच काळ तुरुंगात आहेत. त्यानंतर आता त्यांची पकड किती आहे हे पाहावं लागेल. बाकीचे जे नेते आहेत ते राजकीयदृष्ट्या खूपच खुजे आहेत, त्यामुळे या सगळ्यांनी एकत्र येऊन नवं काही किती घडवता येईल याची माहिती नाही, म्हणजे याचा अंदाज करणं कठीण आहे. याच्यासाठी आपल्याला थोडा काळ थांबावं लागेल. आत्ता लगेच कुणी नेता स्पष्टपणे समोर येताना दिसत नाही. हा सगळा गोंधळ बघता लष्कर थेटपणे सत्ता हातात घेईल का अशी पण एक शक्यता असू शकते. सध्या तरी लष्कराचा तसा मूड दिसत नाही, पण जर गोंधळ झाला असेल तर लष्कर सत्ता हातात घेऊ शकतं. यापूर्वी लष्करानं बांगलादेशमध्ये सत्ता हातात घेतलेली आहे, तो प्रयोग पुन्हा झाला तर आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. त्यामुळे पुढच्या सत्तेचं स्वरूप काय असेल, तोंडवळा काय असेल हे आत्ताच्या परिस्थितीत सांगता येणं खूपच कठीण आहे.
सर, या सगळ्या परिस्थितीकडे आंतरराष्ट्रीय समुदाय कसा पाहतोय किंवा त्याला कसा प्रतिसाद देतोय?
नाही, बांगलादेशसारखा एक म्हणजे शेख हसीनांच्या एकूण वाटचालीमध्ये एक हुकुमशाही किंवा एकाधिकारशाहीवादी एलिमेंट दिसायला लागले हे खरं आहे. त्यांनी देशातल्या विरोधकांना दडपायला सुरुवात केलं हे खरं आहे. मोहम्मद युनुससारखा जो जगप्रसिद्ध नोबेल लॉरेट आहे त्याला त्यांचा टोकाचा विरोध होता, सगळ्या विरोधकांना तुरुंगात त्या टाकत होत्या, हे सगळं खरं आहे. पण मागच्या त्यांच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बांगलादेशमध्ये कधी नाही इतकी आर्थिक प्रगती झाली, ही त्यांच्या राजवटीची पॉझिटिव्ह बाजू पण आहे. एक काळ असा होता मधला काही काळ की बांगलादेशची प्रगती भारतापेक्षा अधिक वेगानं सुरू झाली होती आणि असं लोक म्हणत होते की बांगलादेश हा एकूण जागतिक अर्थकारणातला एक ब्राईट स्पॉट आहे. 6-7% सातत्यानं बांगलादेश गेली 10-15 वर्षे विकसित होतो आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे बांगलादेशचं एकूण GDPचा आकार, दरडोई उत्पन्न दुप्पट तिप्पटीनं या काळामध्ये वाढलं. पैसा मोठ्या प्रमाणात आला. विशेषतः बांगलादेशमधला कपड्याचा जो उद्योग आहे, वस्त्रोद्योग जो आहे तो खूप प्रचंड प्रमाणात फ्लरिश झाला, तिथं त्याची प्रगती खूप मोठ्या प्रमाणात झाली. हे सगळं झाल्याचा परिणाम म्हणजे टोकाच्या जी काय म्हणता येईल भुकेची अवस्था होती, भुके कंगाल लोक जे होते त्यांना दारिद्र्य रेषेमधून बाहेर काढण्यामध्ये शेख हसीनांना मोठ्या प्रमाणावर यश आलं असं आपल्याला दिसतंय. त्याचा परिणाम म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर योजना सुरू केल्या. तर हा एका बाजूला प्रगतीचा भाग आहे, दुसऱ्या बाजूला लोकशाही नॉर्म्स जे आहेत ते सगळे नॉर्म्स वाकवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यावर पाश्चात्य जगाची नजर होती. अमेरिका, ब्रिटन किंवा हे सगळे यासारखी जी पाश्चात्य उदारमतवादी जे देश असं ज्यांना म्हणता येईल त्यांना हे मान्य नव्हतं की या प्रकारे तुम्ही सगळ्या लोकशाही संस्था मोडीत काढून एका अर्थाने एकाधिकारशाहीवादी कारभार करताय. आणि आता आपल्याला असं दिसतंय की आर्थिक प्रगती झाली तरी लोकांवर कायम तुम्ही जर दडपशाही करत असाल तर ते लोक मान्य करत नाहीत, त्याची रिॲक्शन येते. हा बांगलादेशमधल्या शेख हसीनांच्या पतनाचा मोठा धडा आहे असं आपल्याला म्हणता येईल. पाश्चात्य देश हे तिथं पुन्हा लोकशाही प्रस्थापित व्हावी अशा पद्धतीनं कदाचित बघत असतील. अर्थात पाश्चात्य देशांचं लोकशाही प्रेम हे कायमच बेगडी राहिलेलं आहे. त्यांच्या सोयीचे हुकुमशाही असतात तेव्हा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या गैरसोयीची हुकुमशाही किंवा एकाधिकारशाही असते तेव्हा त्यांनी मानवाधिकाराच्या नावानं विरोध केलेला आहे. हे पाश्चात्यांचं दुतोंडीपण किंवा बेगडी लोकशाही प्रेम अनेक वेळा दिसलं आहे. पण आत्ता त्यांचा भय हा लोकशाहीवादी सरकार यावं अशा प्रकारचा असेल. भारताची भूमिकाही वेट अँड वॉच अशीच आत्ता तरी राहील असं मला वाटतं. याचं कारण असं की शेख हसीना आणि भारताच्या म्हणजे मोदी सरकारचे संबंध खूप जवळीकीचे होते. त्याच्या आधी मनमोहन सिंगांच्या सरकारचे संबंध पण शेख हसीनांचे अत्यंत जवळीकीचे होते. आपण हिस्टॉरिकली बघितलं तर खलिदा झिया सत्तेवर असताना भारताचे संबंध जितके जवळीकीचे असतात त्याच्यापेक्षा अधिक शेख हसीना सत्तेवर असताना असतात. सरकार भारतामध्ये कोणाचंही असो हे आपल्याला साधारणपणे दिसतंय. त्यामुळे शेख हसीनांचं सत्तेतून जाणं हे भारतासाठी अनेक चॅलेंजेस तयार करणार असेल. त्या चॅलेंजेसना कसं तोंड द्यायचं याच्यावर भारताचा परराष्ट्र खातं, परराष्ट्र व्यवहार पाहणारे धुरीण त्याच्यावर लक्ष ठेवून असतीलच. पण एक खरं आहे की इतक्या झटपट या घटना घडतील असा अंदाज आपल्या परराष्ट्र मुत्सद्दी करणाऱ्या सगळ्या लोकांना, मुत्सद्यांना आला होता असं वाटत नाही. कारण ज्या म्हणजे शेख हसीनांच्या विरोधात कमालीचा रोष आहे हे दिसत होतं. शेख हसीनांना कदाचित सत्तेवर जावं लागेल हेही दिसत होतं. पण ज्या पद्धतीनं हे सगळं घडलं आणि त्यांना देश सोडून पलायन करावं लागलं अशी परिस्थिती तयार होईल असं काही वाटत नव्हतं. त्या अर्थानं तो धक्का आहे. त्या धक्क्यातून सावरून भारताला आता त्याला रिस्पॉन्स द्यावा लागेल.
सर, बांगलादेशातील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर भारतातील जो भारतीय उपखंड आहे ते किंवा अन्य देश आहे तर याच्यावरती काय परिणाम होऊ शकतो याचा?
नाही, त्याचा परिणाम प्रामुख्यानं म्हणजे सुरक्षा अर्थानं म्हटलं तर प्रामुख्यानं भारतावरच होऊ शकतो. याचं कारण खूप मोठी बॉर्डर भारताची आणि बांगलादेशची आहे आणि ती हजारो किलोमीटरची बॉर्डर आहे. त्या म्हणजे जर खूपच तिथं अनरेस्ट तयार झाला तर जेव्हा पाकिस्ताननं दडपशाही सुरू केली तेव्हाही मोठ्या प्रमाणावर लोक भारतात आले आणि म्हणूनच भारताला तिथं इंटरव्हेन करावं लागलं होतं. अशा प्रकारचा क्रायसिस तयार होईल का आत्ता माहीत नाही, पण सुरक्षेचे निश्चितपणे परिणाम होऊ शकतात. म्हणूनच BSF अधिक प्रमाणात तैनात बांगलादेशच्या बॉर्डरवर केलेला आहे. ते पूर्ण अलर्ट आहेत. त्यामुळं त्या सुरक्षेचे इश्यू तर तयार निश्चितपणे होतील. काही प्रमाणात ते ब्रह्मदेशात पण होऊ शकतात. तर अशा प्रकारची सुरक्षेची स्थिती लक्ष द्यावी इतपत निश्चितपणे असेल.
या हिंसाचाराचा इतिहासावर काय परिणाम होईल?
म्हणजे
जसं की जो इतिहास आहे, पाठीमागचे जे काही अशा प्रकारचे आंदोलनं झालेली आहेत किंवा तीव्रता आहे, एकदम टोकाचा विरोध आहे, बांगलादेशचं या काळातलं ह्या हिंसाचार.
नाही, बांगलादेशच्या इतिहासामध्ये शेख हसीना यांचं जे काही स्थान आहे ते ज्यांच्याविषयी कमालीचं आकर्षण, म्हणजे शेख हसीना सत्तेत याव्यात यासाठी लोकांनी पायघड्या घातल्या, अशा प्रकारची परिस्थिती, ते या बाई कधी एकदा सत्तेतून जातील इतका टोकाचा द्वेष, अशी टोकं आपण मागच्या 15 वर्षामध्ये बघितली आहेत. म्हणजे 2009च्या निवडणुकीमध्ये <clears throat> त्या सत्तेवर याव्यात यासाठी लोक, आणि ती निवडणुकी ज्याला आपण मुक्त निवडणूक म्हणतो अशा प्रकारची निवडणूक होती. लोकांनी मनापासून शेख हसीनांना साथ दिली होती. 15 वर्षामध्ये हळूहळू बदलत गेलेलं हे वास्तव आहे आणि त्या लोकांना नकोशा झाल्या, टोकाचा विरोध त्यांना सुरू झाला. त्यामुळं इतिहासामध्ये त्यांची नोंद ही कमालीच्या लोकप्रिय नेत्या ते कमालीचा ज्यांच्याविषयी द्वेष तयार झाला असं नेतृत्व, असा प्रवास म्हणून त्यांच्याकडं बघितलं जाईल. इतिहासाचे धडेच हे आहेत की लोकांना जर तुम्ही गृहीत धरायला लागला, म्हणजे मी आर्थिक प्रगती केली म्हणजे बाकी सगळे प्रश्न संपले आणि लोक माझ्या मागं कायम राहतील, अशा प्रकारची भावना जेव्हा जेव्हा असते आणि मग काहीही करून सत्तेत राहायचं असं जे सुरू होतं, त्यातून आपणच तयार केलेल्या जाळ्यामध्ये नेते फसत असतात. हे जगभर सगळीकडे झालेलं आहे. जगातल्या सगळ्या एकाधिकारशाहीकडे गेलेल्या नेत्यांचं पतन जर बघितलं आपण तर ते याच प्रकारे होतं, कारण ते स्वतःच्या प्रेमात पडले असतात. त्यांना असं वाटत असतं की लोक आपल्यासोबत आहेत आणि देशाच्या भल्याचंच मी करतोय असंच त्यांना वाटत असतं. पण लोकशाहीला तुडवून जर तुम्हाला वाटतं ते लोकांचं भलं म्हणत असाल तर त्याच्यावर लोक रिॲक्शन देतात. तोच बांगलादेशचा धडा आहे आणि बांगलादेशच्या ऐतिहासिक वाटचालीमध्ये हा धडा एक मैलाचा दगड म्हणून आपल्याला दिसेल आणि जगानंसुद्धा यापासून धडा घ्यावा की ॲटोक्रसी चालत नाही, डेमोक्रेसीच्या मार्गानंच जावं लागतं. ज्या देशाने लोकशाहीची चव चाखलेली आहे त्यांना हुकुमशाही लोकशाहीच्या एकाधिकारशाहीच्या मार्गाने नेणं हे जवळजवळ अशक्य असतं. हाच बांगलादेशचा धडा आहे.
सर, आरक्षण हा एक कॉमन मुद्दा येतो याच्यामधून.
हो.
तुम्ही सुरुवातीलाही सांगितलं की जी विद्यार्थ्यांची भूमिका आहे, युवकांची भूमिका आहे आणि याचा या हिंसाचारावरती नेमका कसा प्रभाव होतोय, कारण भारतात सुद्धा आपण आरक्षणाची बघतोय मागणी वाढते आणि बांगलादेश एक त्याचं मूळ कारण दिसतं की आत्ताच्या हिंसाचाराचं.
नाही, बांगलादेशातली आरक्षणाची मागणी आणि भारतातल्या आरक्षणाच्या मागण्या आणि आरक्षणाचं वास्तव या दोन्हीमध्ये मुळातच फरक आहे. बांगलादेशमध्ये जे आरक्षण होतं ज्याच्यावर लोकांचा रोष होता ते स्वातंत्र्य चळवळीतल्या लढलेल्या लोकांच्या वारसांना किती प्रमाणात नोकऱ्या द्याव्या याच्यावर होता.
हां.
तिथं महिलांसाठी काय आरक्षण आहे, तिथं ज्याला आपण दिव्यांग म्हणतो अशांसाठी काय आरक्षण आहे, त्याच्यावर कोणाचा आक्षेप नव्हता. भारतामधलं आरक्षण आहे जे प्रामुख्यानं जात आधारित आहे, म्हणजे अनुसूचित जाती जमातींसाठी आरक्षण, OBCंसाठी आरक्षण, आणि त्याला काही कोणाचा नकार नाही आहे. त्या आरक्षणाचा वाटा कसा करावा याच्याविषयी मतभेद आहेत.
त्यात नव्या जाती घ्याव्यात की घेऊ नयेत याविषयी मतभेद आहेत. पण अनुसूचित जाती जमातींना आरक्षण मिळूच नाही, OBCंना आरक्षण मिळूच नाही, अशा प्रकारची भूमिका काही भारतात लोकप्रिय नाही. म्हणजे आरक्षणच नको आणि मेरिटवर सगळं काय असं म्हणणारे लोक भारतात आहेत का, तर निश्चित आहेत. पण तो काही खूप मोठा आवाज भारतामध्ये नाही आहे. पण बांगलादेशमध्ये मात्र या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना आरक्षण किती द्यावं याला विरोध करणारा खूप मोठा वर्ग होता, त्यामधून तिथलं आंदोलन झालं आहे. त्या दोन आरक्षणाच्या प्रश्नांची तुलना करण्यासारखी नाही, प्रश्न मुळातच वेगळे आहेत. बांगलादेशमधला प्रश्न हा बांगलादेश स्पेसिफिक आहे आणि त्याच्यावरच्या रागातून तो उद्रेक झालेला आहे. त्याचा भारतातल्या आरक्षणाशी संबंध जोडायचं काही कारण नाही.
सर, हा हिंसाचार थांबवण्यासाठी किंवा या देशात स्थिरता प्रस्थापित करण्यासाठी नेमक्या कुठल्या उपाययोजना करायला पाहिजेत किंवा त्या अनुषंगानं काय सांगाल?
नाही, आत्ता जर बघितलं तर तातडीनं लोकांना शांत करणं आणि देश स्टेबल करणं याच्यावर भर द्यावा लागेल. म्हणजे कायदा सुव्यवस्था अस्तित्वात आणणं, आंदोलनं सगळी संपवून टाकणं, आरक्षणाचा निर्णय तर ऑलरेडी झालेला आहे. ज्या शेख हसीनांच्या विरोधात इतका मोठा उद्रेक झाला त्या गेलेल्या आहेत, त्यामुळे जी कारणं होती आंदोलन करण्याची ती संपलेली आहेत. आता इथून पुढच्या काळामध्ये सरकार कुणाचं कसं येईल आणि ते परिस्थिती कशी हाताळेल याच्यावर पुढच्या बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि त्यांना मुळात लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांकडं लक्ष द्यावं लागेल आणि त्यातल्या बऱ्याच मागण्या आपोआपच शेख हसीना गेल्यामुळं पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे पुढच्या सरकारची वाटचाल कायदा सुव्यवस्थेसाठी नसेल, पण देशाच्या प्रायोरिटी ठरवण्यामध्ये मात्र निश्चित त्या सरकारचा कस लागेल. किती प्रमाणात भारताकडं झुकाव ठेवायचा, किती प्रमाणात चीनकडं झुकाव ठेवायचा, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये पणाला लागल्या असतील.
सर, यामध्ये सगळ्यात गोष्ट महत्त्वाची येते की हिंसाचार चालू आहे, देश आहे, हसीना शेख देश सोडून गेलेले आहेत. शेवटी राहतो तो एक समाज किंवा तिथली माणसं, जो नागरिक आहे, स्थानिक आहे, त्या समाजावरती या संपूर्ण हिंसाचाराचा किंवा या घटनेचा भविष्यात काय परिणाम होईल?
हे निश्चितच परिणाम होतो. इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाल्यानंतर त्याचा कुठल्याही समाजावर परिणाम होणार आहे. हे 300-350 लोकांचा मृत्यू झाला आहे मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये आणि आंदोलनात इतक्या मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा मृत्यू होणं याचा खोल जखमा समाजावर झालेल्या असतात. आता तिथं काही दोन समुदायात भांडण नाही आहे, त्यामुळं हा समाजविरुद्ध तो समाज अशी परिस्थिती नाही आहे. तरी पण हे लोकांच्या मनावर कायमस्वरूपी राहणार आहे की इतका मोठा हिंसाचार झाला आणि त्यातून त्यांना बाहेर पडावं लागेल. ते बाहेर पडताना जो राग आहे तो शांत करावा लागेल. यासाठी अनेक उपाययोजना तिथल्या सरकारला कराव्या लागतील. पण हिंसाचाराचा परिणाम मात्र दीर्घकाळ राहील. त्याचा एक परिणाम असा असेल की आता बहुधा शेख हसीनांना पुन्हा बांगलादेशमध्ये राजकारणात येणं जवळजवळ अशक्य बनेल. म्हणजे राजकारणात शेवटचा शब्द कधीच नसतो, राजकारण कायम बदलत असतं. शेख हसीना पूर्वी पण बांगलादेशमधून बाहेर 6 वर्षे त्या भारतात राहिल्या होत्या, जवळजवळ निर्वासिताचं जीवन त्या जगल्या होत्या.
हं.
Sheikh Mujibur रहमानना पाकिस्ताननं अटक केलं होतं आणि त्यांना ते सहज फाशी देऊ शकले असते, त्यांना संपवून टाकू शकले असते, पण त्यांना तसं करता आलं नाही. भारताचा आणि एकूणच इंटरनॅशनल दबाव प्रचंड होता. त्यामुळं ज्यांचं आपण संपलं म्हणून सांगतो ते संपत म्हणजे संपतातच असं नाही, पण बांगलादेशमधली आत्ताची परिस्थिती बघितली, शेख हसीनांचा वय बघितलं तर त्या पुन्हा परत येऊन राजकारणात सक्रिय होतील ही शक्यता फार कमी वाटते आणि तो एक खूप मोठा परिणाम या आंदोलनाचा आपल्याला सांगता येईल.
हं, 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 हं.
शेख हसीनांना बाजूला ठेवून बांगलादेशचं राजकारण नव्यानं आकाराला येईल. कदाचित त्यांचा पक्ष पुन्हा उभा राहील, त्याचं नेतृत्व आणखी कोणीतरी करेल, पुढच्या गोष्टी आहेत आपल्याला माहीत नाही ते पुढं कसं जाईल, पण शेख हसीना मायनस करून कदाचित बांगलादेशचं राजकारण पुढे जाईल. हा या आंदोलनाचा एक मोठा परिणाम आहे.
नक्कीच आजच्या या चर्चेतून सध्याच्या बांगलादेशच्या हिंसाचार परिस्थितीवरती सरांच्या सोबत जी काही चर्चा केली त्यातून एक सखोल माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यांच्या मतातून बांगलादेशातील हिंसाचाराचा प्रभाव केवळ त्या देशापुरताच नाही तर भारतावरती सुद्धा होणार आहे किंवा इतर उपखंडांवरती सुद्धा होणार आहे. उद्योगांवरतीही तो होत असतो. हिंसाचार अनेक व्यवहारसुद्धा ठप्प पाडतो, तसाच तिथलाही त्यांनी व्यवहार ठप्प पाडलेला आहे. या संपूर्ण हिंसाचाराचे अनेक पैलू या चर्चेतून आम्हाला समजलेत, आपल्याला कळालेले आहेत. आपण आशा करूया की बांगलादेशातील ही परिस्थिती जी काय आहे ती आटोक्यात येईल, तिथं शांतता प्रस्थापित होईल आणि बांगलादेश एका उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाईल. त्यासाठी आपण एक आशा करू शकतो आणि नक्कीच तिथलं सरकार व्यवस्थित स्थापन होईल आणि पुन्हा तिथले जो काही समाज आहे एक चांगलं आयुष्य जगण्याकडे वाटचाल करेल. आपण अशाच या ठिकाणी ज्या काही चर्चा केल्या त्याबद्दल सरांनी आपल्याला या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल सरांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आपण अशाच नवीन विषयांवरती चर्चा करण्यासाठी नक्की पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.